आज श्री काळभैरवनाथ देवस्थानतर्फे तहसीलदार विक्रम रजपूत यांना तुम्ही निवेदन दिलेलं आहे, नेमकं कशा संदर्भातलं हे निवेदन होतं?
नाथसाहेबांचा चांगभले. प्रथम अ, नागरिक, सर्व गावकरी तसेच संजय जगताप आमदार यांच्या सर्वांना उपस्थित राहिल्यावर आभार. जे काही अनेक वर्ष आमच्या देवस्थानच्या जमिनीचा विषय चालला होता, त्या संदर्भात देवंचा देवस्थानची जमीन आठ एकर असून त्या बाबतीत आम्हाला गुरवांच्या रोजीरोटीकरता हा प्रश्न मुख्य असल्यामुळे ह्याच्याकरता आम्ही निवेदन तहसीलदार साहेबांना दिले. धन्यवाद.
अ, सर, आज अ, तहसीलदारांनी आपण निवेदन दिल्यानंतर काय प्रतिक्रिया दिलेली आहे किंवा या हा जो मुद्दा आहे या बाबतीत काय अ, आश्वासन दिलेलं आहे?
अ, खरं म्हणजे गेली अनेक वर्ष अ, देवस्थान जमिनीचा अ, कायदेशीर त्या ठिकाणी अ, विवाद हा कोर्टामध्ये चालू होता. परंतु अचानकपणे जे कूळ लागलं होतं किंवा ज्यांनी कूळ लावलं होतं त्यांनी तो जमीन मालकी हक्काने मिळावी याच्यासाठी त्या ठिकाणी दावा दाखल केला आणि तो प्रांतांच्याकडून तहसीलदारांच्याकडे आला. एकूण प्रशासनाकडून कलेक्टर ऑफिसमधून प्रांत ऑफिसला, प्रांत ऑफिसमधून तहसीलदार ऑफिसला येत असताना घडामोडी एवढ्या झटपट झाल्या की सर्व गुरव समाज त्या ठिकाणी हादरून गेला. काही मंडळींनी गावामध्ये वेगवेगळ्या चौकामध्ये अफवाही पसरवल्या की आता जमीन आमची होणार आहे आणि ही आणि त्याच्यामुळे काय झालं की गावामध्ये एक वेगळं वातावरण तयार झालं, रोष निर्माण झाला. कारण ही जमीन जी आहे ती भैरवनाथ देवस्थानची जमीन आहे. ती शेकडो वर्षापूर्वी म्हणजे तीनशे वर्षांपूर्वी छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळामध्ये देवस्थानला दिली होती आणि देवस्थानच्या माध्यमातून जो गुरव समाज देवस्थानची देखभाल करतो त्यांनी त्या जमिनीचं उत्पन्न हे स्वतःसाठी त्या ठिकाणी घ्यायचं, अशा प्रकारची ती प्रक्रिया देवस्थानची ही मला वाटतं संपूर्ण महाराष्ट्रात नव्हे तर संपूर्ण हिंदुस्थानामध्ये त्या ठिकाणी देवस्थानच्या जमिनीमध्ये ही प्रक्रिया आहे. मधल्या काळामध्ये शासनाने निर्णय घेतला की देवस्थानच्या जमिनीमध्ये कुठल्याही प्रकारचा त्या ठिकाणी कुळ कायदा लागू होत नाही. एकोणीसशे पासष्टच्या एम आर टी काही ऍक्ट आहे बत्तीस ग प्रमाणे त्या ठिकाणी फेरफारवरती स्पष्ट उल्लेख आहे. एकोणीसशे पासष्ट आणि एकोणीसशे सत्याहत्तरला त्याप्रमाणे फेरफार झाला होता की त्याच्यामध्ये की सदर जमीन ही देवस्थानची असल्यामुळे त्या जमिनीला कूळ लागत नाही आणि त्याच्या प्रकारचा फेरफार झाला. परंतु खरं म्हणजे गावातले ग्रामस्थ असतील, देवस्थानचे अध्यक्ष, उपाध्यक्ष, सर्व देवस्थान कमिटी या ठिकाणी उपस्थित आहे. या देवस्थान कमिटीमध्ये सासवड नगर नग सासवड नगरीमधील प्रत्येक भावकीतील, प्रत्येक समाजातील आणि प्रत्येक भावकीच्या पेठेमधील व्यक्ती त्याच्यामध्ये समाविष्ट आहेत. आज गावातला प्रत्येक परिवार भैरवनाथाच्या देवस्थानला नतमस्तक व्हायला येतो. त्यामुळे काय झालं की हा प्रश्न एखादा कोणी जर प्रशासनाला हातात घेऊन आम्ही काही करू शकतो असं म्हणत असेल आणि देवाच्या नावावरती स्वतःचं नाव कोणी लावायचा अधिकार करत असेल तर ते सगळ्या देवस्थानला आणि गुरव समाजासाठी सुद्धा हे अन्यायकारक आहे. आणि त्यामुळे हा रोष सगळा उत्पन्न झाला आणि आज त्यामुळे देवस्थाननी आज ग्रामसभा घेतली होती. मला वाटते दोन हजार चार नंतर पाण्यासाठी एकदा ग्रामसभा झाली होती, त्यानंतर आज देवस्थानच्या जमिनीसाठी मला वाटते भाऊ मला आठवते त्याप्रमाणे ही दुसरी ग्रामसभा ही सासवड नगरपालिकेमध्ये त्या नगर नगरीमध्ये त्या ठिकाणी झाली. आज या ग्रामसभेमध्ये एकमुखाने सर्व ग्रामस्थांनी निर्णय घेतलाय की देवस्थानची जमीन आहे त्याची पूर्णतः मालकी ही देवस्थानची राहावी, गुरव समाजाची त्या ठिकाणी राहावी. गुरव समाजाच्या माध्यमातून जी वंश परंपरागत प्रक्रिया आहे त्याप्रमाणे तिथलं उत्पन्न, त्या साधन हे त्या परिवाराला दिलेले त्याप्रमाणे ते राहावं, हीच भूमिका होती. त्याच्यातून काय झालं की सातत्याने नवीन नवीन तारखा लगेचच्या लगेच तारखा दिल्या जात होत्या. गुरव समाजाला कुठेही त्या ठिकाणी स्टँड दिलं जात नव्हतं आणि म्हणून साठी देवस्थान आणि संपूर्ण ग्रामस्थ त्यांच्या पाठीशी खंबीरपणे उभे राहिले. आमचं मत एवढंच आहे. आज तहसीलदारांना आम्ही निवेदन देऊन त्या ठिकाणी देवस्थान ट्रस्टने सांगितलं की बाबा देवस्थान ट्रस्टला सुद्धा पार्टी करून घ्यावं. ह्याच्यामध्ये जो एकोणीसशे पासष्टचा निकाल आहे त्या निकालाप्रमाणे कूळ या जमिनीला लागत नाही, त्यामुळे त्याचा निर्णय घेऊन देवस्थानची जमीन देवस्थानला व्हावी. त्याच्यामध्ये मोजणीचं पत्र सुद्धा देवस्थान ट्रस्टच्या माध्यमातून दिलं गेलंय. आज मोजणीचे पैसे आणि मोजणीचा अर्ज सुद्धा देवस्थान ट्रस्टने सदर जमिनीचा दिलेला आहे. तहसीलदारांना ग्रामस्थांनी आणि देवस्थान ट्रस्टने अशी विनंती केलेली की आपण मोजणी त्वरित करावी आणि मोजणीसाठी प्रायोरिटीवरती करावं, कारण जनक्षोभ ह्याच्यामध्ये वाढू नये. कारण हा कुठल्या व्यक्ती व्यक्ती विरुद्धची केस नाहीये, व्यक्ती विरुद्ध गाव अशी ही केस असल्यामुळे, व्यक्ती विरुद्ध देव अशी ही देवस्थानची केस असल्यामुळे त्या ठिकाणी त्वरेने त्याच्याबाबतची शासकीय मोजणी व्हावी. देवस्थान भैरवनाथ देवस्थान हे प्रमुख त्या ठिकाणी आहे. भैरवनाथ देवस्थान म्हणून मोजणीचा अर्ज केलेला आहे, त्यामुळे त्वरित आपण आदेश देऊन शासकीय पातळीवरती प्रायोरिटीने मोजणी करावी, जेणेकरून देवस्थान आणि गुरव समाज हे एकत्रितपणे याच्याबाबत सर्व प्रशासकीय प्रक्रिया पूर्ण करण्यासाठी त्या ठिकाणी कटिबद्ध राहतात.
तुम्ही गुरव समाजाचं प्रतिनिधित्व करतात, अ, भैरवनाथ काळभैरवनाथ देवस्थानची तुम्ही अ, सेवा देखील करताय. आज तुमच्यावरती जो अन्याय एक प्रकारे झालेला आहे त्या बाबतीत अ, पुरंदरचे मा लोकप्रतिनिधी सोबत संपूर्ण गाव हे तुमच्यासोबत उभं राहिले, एकंदरीत आत्ता काय भावना आहेत?
खरोखरीच आजचा दिवस हा सोन्याचा दिवस आहे मंदिराच्या दृष्टीने आणि पुजाऱ्यांच्या दृष्टीने, कारण आमची बाजू घ्यायला आज सगळं गाव पुढं आलेलं आहे. यामुळं आम्ही थोडं भारावलेलो आहे आणि आपल्या या देवस्थानच्या जमिनीचं रक्षण करण्यासाठी सगळं गाव एकवटलेलं आहे. हे पाहून मोठा आनंद होत आहे. तरी आपल्याला हा लढा पुजारी आणि ग्रामस्थ यांनी एकत्र येऊन आपल्याला शेवटपर्यंत विजयापर्यंत पोहोचवायचा आहे. सासवडचे जसे ग्रामस्थ एकवटलेले आहेत तसेच सासवडचे सगळ्या वकिलांनी एकवटलं पाहिजे आणि आपल्या देवस्थानच्या जमिनीच्या रक्षणार्थ त्यांनी पण या ग्रामस्थांना साथ दिली पाहिजे, असं मी सगळं ग्राम या सासवडचे जे वकील वर्ग आहे त्याला बार म्हणतो आपण, त्यांना मी आवाहन करतो की तुम्ही पण आमच्या बरोबर यावं ना.
दोन मिनिटं वहिनी, वहिनी दोनच मिनिटं.
तरी मी ग्रामस्थांना या ठिकाणी पुन्हा एकदा धन्यवाद देतो की तुम्ही हा लढा माझ्या हातून किंवा आमच्या पुजारी लोकांच्या हातातून तुम्ही स्वीकारलेला आहे आणि त्याचं फळ आपल्याला चांगलं मिळणार आहे याची मला खात्री आहे. भैरवनाथांची इच्छा आहे म्हणूनच हा जमाव या ठिकाणी जमलेला आहे अशी माझी श्रद्धा आहे. आणि देवाची कृपा असल्याशिवाय कुठलंही यश मिळत नाही. आपल्याला जे आता यश मिळालेलं आहे याच्यासाठी मी हनुमान चाळीसीच्या शंभर वेळा असे दोनदा उपासना केलेली आहे आणि मारुतीरायाचं सुद्धा बळ आपल्याला मिळालेलं आहे. त्यामुळं देवाची भक्ती, देवाची श्रद्धा आणि ग्रामस्थांचे प्रयत्न या याची सांगड घालून आपल्याला हा विजय नक्की मिळणार आहे आणि देवस्थानची जमीन देवस्थानच्या ताब्यात येणार आहे असा माझा आत्मविश्वास मला सांगतो. पुन्हा एकदा गाव ग्रामस्थांना मी धन्यवाद देतो पुजाऱ्यांच्या वतीनं. नाथ साहेबांचे चांगले.
काळभैरवनाथ देवस्थान अ, देवस्थान ट्रस्ट आणि अ, चैत्र उत्सव ट्र- अ, समिती एकंदरीत एक सर्व तुम्ही एकत्रित आहात आता. तर ही जे अ, जे आता निवेदन तुम्ही दिलेलं आहे अ, देवस्थानच्या जमिनी संदर्भात, या बाबतीत ट्रस्ट आणि अ, समिती या बाबतीत देवस्थानच्या ट्रस्टी म्हणून काय भूमिका आहे तुमची आता?
ट्रस्टी आणि चैत्री उत्सव कमिटी हे संयुक्त विद्यमानाने शेवटपर्यंत लढा देत राहणार आणि ही जागा आम्ही मिळवणार म्हणजे मिळवणारच, कारण की ही बरेच वर्ष झालं देवाची जागा आहे. ही पूर्व परंपरेपासून जी ड्युटीपुटीसाठी जागा देण्यात आली होती गुरुमंडळीला, ती जागा ते टकले कंपनी म्हणजे इतके वर्ष कसते त्याचा एक रुपया मोबदला आज तागायतपर्यंत ग्रामस्थ या म्हणजे देवस्थान कमिटीला मिळाला नाही किंवा गुरु कंपनीला मिळाला नाही.
साठ वर्ष होऊन गेली तरी म्हणजे मग हे सगळं त्या गृहमंडळींसाठीच चाललेलं आहे. आणि जर तु- तुम्ही त्या जमिनीवर ताबा मिळवून गावभर अशी चर्चा करत असाल की आता कोणी काय करू शकत नाही, ही आमची जमीन आमच्या मालकीची झाली आहे, तर असं होऊ देणार नाही भैरवनाथ ट्रस्ट आणि भैरवनाथ चैत्र उत्सव समिती, ग्रामस्थ मंडळी सगळी.
ओके.